पण एक ना एक दिवस जय महाराष्ट्र करणार आम्ही हे पण तुम्हाला सांगून टाकतो हा कारण की आजच्या प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे अनेक वर्ष घरामध्ये मंत्री संत्री विंत्री सगळे यांच्याच घरात परंतु एकच आमदार निवडून येतोय खासदार आमच्यामुळे झालेला आहे असल तुमच्याकडे धन संपदा पैसे सगळं करून काय केलेलं ते माहिती आहे लोकांना भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्यावर केलं टीकास्तर मंत्री भरत गोगावले यांनी सुनील तटकरे यांच्या कार्यशैलीवर तिखट टीका केली गोगावले आणि तटकर यांच्या नेतृत्वावर प्रश्नचिन्ह उपस्थित करा जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ चुकत नाही असा जोरदार प्रतिसाद दिला तटकर यांना अप्रत्यक्षपणे लक्ष करत गोगावले म्हणाले तुमची हाऊस काय होती अख्ख्या महाराष्ट्रात तुमची एक सीट फक्त आम्ही निवडून दिली बाकी सुपडा साफ झाला होता आम्ही मान वाकडी केली असते तर तुमचा टांगा पलटी घोडे फरा अशी स्थिती झाली असते शेठ काय लोक बोलतात मंत्री असल्यामुळे आम्हाला काय थोडे बंधन आहेत पण एक ना एक दिवस जय महाराष्ट्र करणार आम्ही हे पण तुम्हाला सांगून टाकतो हा कारण काय ज्या प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे प्रत्येक गोष्टीला लिमिट आहे सेठ परवा ते कुठेतरी बोलले की लोकसभेला भरत काय केलं म्हणजे आमचे आई वडील अत्यंत प्रामाणिक काम करते म्हणजे राजकारणात नाही कुटुंबामध्ये शेतकरी कुटुंबामध्ये त्यांचा मुलगा आहे मी रायगडच्या पुण्य पुण्यभूमीतला मी मावळा आहे बाळासाहेबांच्या मुशीत तयार झालेला एक शिवसैनिक आहे आणि साहेब एकनाथ शिंदे साहेबांचा खंदा समर्थक म्हणून आम्ही काम करतो करतोय मी एकच सांगतो जर आपण देवाला मानतो मी आज ओपन चॅलेंज करतो आहे तुमच्याकडे इथं धावीर महाराज आहे माझ्याकडे वीरेश्वर महाराज आहे दोन्ही एकच देव आहे ह्या दोन्ही देवा देवाच्या माथ्यावरचं पिंडीवरचं फुल उचलायचं जर भरतशेटनी काही जर चुकीचं काम केलं असेल त्याचं प्रायचित भरत भोगल लोकसभेला आणि जर, के जर केला जर काय कोणी चुकीचं काम केलं असेल आमच्या याच्याबद्दल तिघांच्याबद्दल तर त्यांनी उचलायचं ते भोगतील माझा ज्या संपूर्ण माझ्या माता भगिनीच्या समोर आज आव्हान करतोय म्हणजे आम्ही चुकीचं बोलणार नाही आणि चुकलो तर चार पावलं मागं सरकू नमस्कार करू पण जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरतशेट कधी झुकत नाही हा आमचा बाण आहे लक्षात ठेवा आम्ही काम केलंय काय हैसियत होती तुमची अख्ख्या महाराष्ट्रामधनं एक सीट फक्त आम्ही तुमची निवडून दिली सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुकडा साफ झाला होता इथं फक्त आमच्या महेंद्र शेटनी रवी शेटनी मी योगेशनी थोडीशी वाकडीमान केली असती ना त्यांचा टांगा पलटे आणि घोडे फरार झाले असते लक्षात ठेवा पण हरकत नाही आहे माणसाने असं म्हटलेलं आहे जनाची नाही मनाची काहीतरी थोडीफार अरे आपण जर एखाद्याने आपल्याला कुठल्याही कामामध्ये एखाद्याला जर मदत केली तर आपण आयुष्यभर विसरत नाही त्याची जाणीव ठेवतो वा रे आव्हान करताय स्वीकारलं आव्हान आम्ही स्वीकारलं त्या बिचाऱ्याने दरदर भटकले लोकसभेच्या वेळेला किती हजारचा लीड दिला तुझा लोकसभेला एकोणचाळीस हजारचा लीड आमच्या आमदारकीला थोडा कमी झाला त्यांचा पण लोकसभेला तुम्हाला एवढा दिला आम्ही जास्त नाही दिला लीड आम्ही पण लीड दिला पण मतदारांची टक्केवारी बघा ही मतं कोणाची होती आणि तुम्ही सांगताय लोकसभेला ह्याने काय केलं वा रे महाराज जर नाही कोपला ह्या संध्याकाळच्या वेळेला तर मला विचारून घ्या हिताच करा आणि इथंच भरा लांब द्यायची आवश्यकता नाही आहे लक्षात ठेवा मी पणा जास्त दिवस नाही चालत गर्वाचं घर गर नेहमी खाले असतं लक्षात ठेवा असल तुमच्याकडे धन संपदा पैसे सगळं करून काय केलेलं ते माहिती आहे लोकांना आम्ही मनाची श्रीमंती आहे एकही माणूस भरत शेठच्या घरी असो किंवा महेंद्र शेठच्या घरी असो कधी खाल्या त्यांनी परत नाही जात भले त्याला दहा हजार रुपये पाहिजेत आम्ही दोन हजार पण देऊन पाठवतो बिचारा अपेक्षेने आशेने आलेला असतो मग तो आदिवासी असो किंवा कुठल्याही जाती धर्मातला असो कोणाकडे येतो <प्थाँ> काय आम्ही काय आणलंय कोण जन्माला येताना घेऊन येतो आणि परत जाताना काय घेऊन जातोय देणारा तिथं दहावीर महाराज बसलेला आहे आणि नेणाराही तिथंच बसलेला आहे त्यामुळे काही काळजी करू नका जोपर्यंत आम्हाला आमची नियत आणि नि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत हे आम्हाला कोण हरवू शकत नाही आहेत सतेज जेव्हा काही तुम्हाला सांगितलंच फक्त आमच्या पाठीमागे तुम्ही ठाम उभे राहा ज्याने ज्याने आतापर्यंत पक्षप्रवेश केलेला त्यांना विचारा आम्ही पक्षप्रवेश घेतला वापरले आणि फेकून दिले हे आमच्याकडे नीतिमत्ता नाही आहे म्हबळेंसारखा माणूस कोलाड नाक्यावरती तिथं असणार आमचं शेर चाळीस वर्ष वर्ष होते ना म्हणजे विचार करा की का म्हणते आमच्याकडे येत आहे तो आम्ही काय गुळखोबरो देत नाही आहे आम्ही माणुसकी येतो आहे त्यांच्या कुठलाही प्रसंग आला त्यावेळेला नाही उभं राहू त्यावेळेला सांगायचं आहे तिकडं अलिबाग महाड आणि तिकडं कर्जत तिघांच्यामध्ये तुम्ही आहात तेव्हा काळजी नाही करायची तीन तिघाडा काम बिघाडा होऊ देणार नाही आहे आता तुम्ही चौथ्या आमच्यासोबत येत आहे आणि वकील मनोज तुम्हाला धन्यवाद देणं गरजेचं आहे कारण जे तुम्ही कार्यकर्त्यांमध्ये भिस घुसून मिसळून जे काय तुम्ही त्यांना आपलंसं करताय असंच करत राहा आणि आपल्या लोकांना ज्याने ज्याने पक्षप्रवेश केलेला आहे ते आणि जे जे आपली जुनी लोकं आहेत ह्यांचं व्यवस्थित समीकरण जुळवा कोणीतरी पाठीपुढं सर्कल कोण पुढं जाईल नवीन आलेला कदाचित पद दिलं जाईल काय दिलं जाईल ज्याची जशी ताकद असेल त्याप्रमाणे त्याला त्याचा मान सन्मान नक्की दिला जाईल काही कोणी काळजी करायचं कारणही आहे आम्हालाही मला अजून अतून श्रीवर्धनची जाऊन मिटिंग घ्यायची आहे शेठ तर मुरुडवरनं मिटिंग सोडून आलेल्या आहेत रोहेकरांवरती असणारं प्रेम आणि त्याखातर खरं म्हणजे मला येणंच शक्य नव्हतं हो परंतु कार्यकर्ते जो मेहनत घेतो आहे जो धावपळ करतो आहे आणि मंत्री हा दर्जा थोडासा वेगळा आहे त्याच्यामुळे मला आता मला वाटतं ही आठ दहा दिवसातनं का कितीनं तिसरी फेरी असेल मला वाटतं हां तीन फेऱ्या झाल्या माझ्या अजून पुढे होतील त्याची कोणी काळजी करू नका कोण काही कंपनीवाल्यांकडनं फोन करतोय कोण अधिकाऱ्यांकडनं फोन करतोय पोलीस तहसीलदार सगळ्यांना म्हणून महेंद्र शेठ सांगून टाकलेलं आहे दुजाभाव चालणार नाही आमचे कार्यकर्ते चुकले आम्हाला सांगा हरकत नाही आहे पण मी मगाही सांगितलं चुकणार नसतील त्यांना त्रास जर झाला मग तो कोणी अधिकारी असो मग त्याची बाकी गैर केली जाणार नाही हा मला शब्द आहे आमचे कार्यकर्ते कधी चुकीचं करणार नाही आहेत तुम्हाला पोलीस असतील तहसीलदार असतील प्रांत असतील कलेक्टर असतील कमिशनर असतील कोणी असतील पण तुम्ही होऊन आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला आम्ही शिवसेनिक आहोत बाळासाहेबांनी काय सांगितलंय आपण होऊन कोणाला पाय लावायचा नाही चुकून पाय लागला तर त्याला नमस्कार करायचा पण जाणून बुजून कोण जर पाय लावायचा प्रयत्न केला तो जर अंगावर आला त्याला शिंगावर पण घ्यायचं ही शिवसेनेची ताकद आहे लक्षात ठेवा कारण आपली पद्धत आहे ना आज जो काय मराठी माणूस मुंबईमध्ये ठामपणे जो पायर उभा आहे तो केवळ आणि केवळ बाळासाहेबांच्या कृपाशीर्वादामुळे शिवसेनेमुळे हे कोणाला नाकारता येत नाही आहे हजारो कुटुंब आज आपली मुंबईमध्ये राहत आहे ठाण्याला पुण्याला वेगवेगळ्या ठिकाणी नालासोपाऱ्यापर्यंत गेलीत तिकडे कर्जत कसारापर्यंत गेलीत बदलापूरपर्यंत गेलीत याला फक्त आणि फक्त एकमेव कारण जर कोण असाल तर आदरणीय बाळासाहेब आणि शिवसेना आणि म्हणून आज जी शिवसेना फोफावत चाललेली आहे काय झालं अनेक वर्ष घरामध्ये मंत्री संत्री विंत्री सगळे यांच्याच घरात परंतु एकच आमदार निवडून येतोय खासदार आमच्यामुळे झालेला आहे मग तुम्ही सांगा तुम्ही त्याप्रमाणे वागा तर तुमची प्रगती होईल इतर प्रगती होणं आणि वेगळी प्रगती ह्यात फरक आहे ते महेंद्र शेठच बोलू शकतात आम्हाला काही बंधन नाही म्हणजे असो दोन तारखेला नगरपालिकेच्या निवडणूक आहेत तीन तारखेला रिझल्ट आहे माझी विनंती आहे ज्यांचे ज्यांचे नातेवाईक सोयरे सोयरेसंबंधी पाहुणे काय जे असतील त्यांना विनंती आहे जे काय आपले उमेदवार ज्या ज्या प्रभागामध्ये वार्डामध्ये उभे असतील नगराध्यक्षसहित त्यांना आपलं मतदान करावं आपल्या नातेवाईकांना सांगावं ही तुम्हाला एक प्रेमाची विनंती करतो तुम्हाला पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो तुमचं अभिनंदन करतो आणि तिथे तू सांगितलंच की गेल्या अनेक वर्ष आम्ही काम केलं तिकडं काम केलं जातं इकडं काम केल्यानंतर काय तुम्हाला फरक वाटतो आहे ते तुम्हाला समजेल आज उस्मानबाईंसारखी मंडळी छातेडोकपणे काय गोष्टी सांगतात आज नितीनसारखं आमचं कार्यकर्त्याच कुसवांसारखे महाबळेशेट ही सगळी मंडई आज ही सगळी जुनी मंडई आज जी का आमच्या देशापेक्षा आमचं मोठे पण काय असू शकतं म्हणजे सगळ्याच गोष्टी पैशामध्ये झोकल्या जात नाही आहेत काही तत्वांनी पण चालावं लागतं आणि म्हणून तुम्हाला आज सांगतो की आज रोहा बदलतोय त्या रोहा बदल बरोबरच आजूबाजूची घावही बदलत आहेत आणि निश्चितच एक ना एक दिवस अखंड रोहा तालुका बदलल्याशिवाय राहणार नाही हा मी तुम्हाला आत्मविश्वास देतो आणि तुम्हाला पुन्हा एकदा धन्यवाद देऊन माझ्या दोन शब्दाला पुनराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी